तर बिबट्याचा वावर नेमका कुठे कुठे आहे आपण पाहूयात ग्राफिक्सद्वारे. जालन्यामध्ये एकवीस तारखेला बिबट्याचं दर्शन झालं, तर तिकडे खारघरमध्ये वीस तारखेला बिबट्या दिसला. शिरूरमध्ये सतरा तारखेला बिबट्या दिसला. जुन्नरमध्ये सोळा तारखेला बिबट्याचं दर्शन झालं. मावळमध्ये पंधरा तारखेला बिबट्या दिसला आणि त्यामुळे बिबट्याची दहशत पसरली. पुण्यामध्ये तेरा तारखेला बिबट्या दिसला, तर तिकडे अहिल्यानगरमध्ये सतरा तारखेला बिबट्या पाहायला मिळाला. Nashik मध्ये चौदा तारखेला बिबट्यानं दर्शन दिलं. कोल्हापूरमध्ये अकरा तारखेला बिबट्या दिसला. Akola मध्ये बावीस तारखेला बिबट्या दिसला. Nagpur मध्ये एकोणीस तारखेला बिबट्या पाहायला मिळाला. Beed मध्ये वीस तारखेला बिबट्याचे दर्शन दिलं, तर तिकडे शिर्डीमध्ये वीस तारखेला बिबट्या दिसला. Gadchiroli मध्ये सुद्धा वीस तारखेला बिबट्या दिसला, तर गोरेगावमध्ये मुंबईत चोवीस तारखेला बिबट्या पाहायला मिळाला.